नमस्कार मंडळी, तुमचं कार्टून फनी कट्टा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून आमच्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत सुंदरीला आले पाहुणे बघायला याचा पाचवा भाग. याच्या आधीचे चार भाग जर तुम्ही बघितलेले नसतील तर मी या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, नक्की जाऊन बघा. तर चला पटकन ही गमतीशीर धमाकेदार कॉमेडी व्हिडिओ चालू करूया. ए सुंदरे, गप बसू आता, नाहीतर तुझा का थोबाडच आता मी फोडून टाकीन. तुझं प्रेमाचं भूतच उतरवून टाकीन मी आता. जरा जास्तच चाललंय तुझं, सगळी होती नव्हती तेवढी सगळी इज्जत घालून टाकलीस आमची पाहुण्यांसमोर. हो फादर, चला घरी, इथं काय तमाशा बघताय, चला. या पोरीनं आपली सगळी इज्जत काढली, चला आता घरी. आता समजलं ना तुला भाड्या कशा पोरी असतात त्या, समजलं ना? ए म्हाताऱ्या, मला काही तू बोलू नको, गप बस, गप गुमान जा. ए सुंदरे, आता एक शब्द तरी तोंडातून काढलास ना तुझे सगळं मी दातच पाडीन, तुला खंडरीच करून टाकीन मी. जात मध्ये घरात जा, चल रूममध्ये जा. बंट्या चल उठ, चल घरला आता, काय बघतोस इथं? या पोरीनं आपली होती नव्हती तेवढी सगळी इज्जत काढून टाकली, चल आता घरला. हां हां चला चला पप्पा, चला आपण घरी जाऊ, परत यांचा थोबाड नाही कधी बघायचं. हे मुर्द्या, मी तुला बोलवलं होतं का माझं थोबाड बघायला ये? तू चाला होतास पॅन्ट शर्ट घालून माझं थोबाड बघायला, निघ चल फुट. काय राव पोरगी आहे ही, हिला बोलायची थोडी पण पद्धत नाही. चल बंट्या. जाऊन दे बाबा, रूममध्ये जाऊन दे. ही साडी घालून माझा जीव घुटमळायला लागलाय, माझे कपडे घालून दे मला, ही साडी सोडून टाकून दे एकदाची. या पोरगीनं थोडी पण इज्जत नाही ठेवली आमची. गंगे, मला विष आणून दे, विष, मरून दे मला, मरून दे, मला नाही जगायचं. ह्या पोरीनं माझं सगळं तोंड काळं करून टाकलं. ओ डॅडी, तुमचं तोंड तर आधीच कोळशासारखं काळं आहे, अजून किती काळं करू मी? बघ गंगे, बघ कशी बोलते बापाशी, बघ तोंड वर करू कशी बोलते. आणि परत हे काय घालून आलीस? ओ डॅडी, मला साडीमध्ये लई गुदमरल्यासारखं होत होतं म्हणून मी माझे कपडे घालून आले, मी साडी सोडून टाकली. ओ नक्की झालंय तरी काय, कोणी सांगेल का मला काय झालंय? आणि तुम्ही असे का बोलताय? तुम्ही मरू बिरू नका, नाहीतर मग घरातील कामं कोण करेल, कपडे भांडी झाडू कोण मारेल? तुम्ही मरू बिरू नका, एकटीला मला एवढी कामं होणार नाही. पण तुम्हाला झालंय तरी काय, तुम्हाला मरायचं काय आहे? देवा देवा देवा, ही पोरगी माझा मोठा नमुना आणि तिची ही आईच तिच्यापेक्षा मोठा नमुना. मी इथं मरणार आहो त्याचं काय नाही, नैला घरातल्या कामाचं पडलंय. विचार विचार तुझ्या पोरीला काय झालंय ते विचार ना.
ए सुंदरे, काय केलंस तू? काय झालं? बोल पटकन, काय केलंस? आणि काय हो, पाहुणे कुठे गेले? मी त्यांच्यासाठी चहा बनवत होते ना, त्यांनी चहा पण नाही पिला आणि तसेच गेले. तो तुझा चहा घाल चुलीत. तुझ्या या पोरीला विचार काय कारस्थान केलंय ते विचार. ए सुंदरे, परत काय केलंस? काय केलंस तुम्ही? बोल पटकन, काय बोलतात तुझे पप्पा? बोल पटकन, अशी उभी नको राहू, पटकन बोल, काय केलंस? ओ मदर अँड डॅडी, मी तुम्हा दोघांना पण आधीच सांगितलं होतं मला शेजारचा पप्प्या आवडतो. मी ते सांगितलं त्या पाहुण्यांना, मला शेजारचा पप्प्या आवडतो ते, मला लग्न नाही करायचं म्हणून मी सांगितलं त्यांना, मला आवडतो पप्प्या. ए झिपरे, काय केलंस ह्या? काय केलंस? तो पप्प्या दिसतो तरी कसा? त्या पप्प्यापेक्षा आपल्या गल्लीतला भिकारी तरी बरा दिसतो. मदर, माझ्या पप्प्याला काय बोलायचं नाही, मी आधीच सांगते, समजलं ना? माझं प्रेम आहे ते प्रेम, माझं पंधरावं प्रेम आहे ते, खरं प्रेम आहे माझं ते. माझ्या पप्प्याला काय बोलायचं नाही. देवा देवा देवा, या पोरीनं आम्हाला तोंड दाखवायला जागा नाही ठेवली. आता मी काय करू रे देवा. ओ डॅडी अँड मदर, तुम्ही दोघं काय नका करू, फक्त माझं आणि पप्प्याचं शुभमंगल सावधान करून द्या, आमचं लग्न करून द्या. ए झिपरे, गब्बस, नाहीतर तुझा आता मुस्कटच फोडीन मी. काय आहे त्या पप्प्यात? हा निस्ता हाडांचा सांगडा आहे तो सांगडा, त्याला मांस नाही काय, काय नाही, कुठं कामाला जात नाही काय, काय करत नाही. आणि त्याचा रंग, रंग तर बघशील ना तर कोळशाहून काळा आहे. कसा आवडला तुला तो? हा कसा आवडला? बघ गंगे बघ, आता मी हिला सांगून सांगून एडा झालो, त्या पप्प्याचा नाद सोड, पण ही पोरगी ऐकायला तयार होत नाही. ओ डॅडी अँड मदर, प्रेम ना रंगरूप बघून होत नाही, प्रेम हृदयातून होतं, हृदयातून. पण ते तुम्हाला कसं समजणार? तुम्ही दोघांनी कधी कोणावर प्रेमच केलेलं नाही, मग तुम्हाला कसं समजेल ते? ही कार्टी ना आता जास्तीच बोलायला लागली. सुंदरे तू गप बस, नाही तर तुझा अख्खं थोबाड फोडीन. काय माहीत त्या मेल्या पप्प्याने काय काळा जादू केलाय माझ्या पोरीवर, त्याच्या प्रेमात फसली ही पोरगी जाऊन. या पोरीनं थोडी पण इज्जत ठेवली नाही, तोंड दाखवायला लोकांमध्ये ही जागा ठेवली नाही या पोरीनं. हो मदर अँड डॅडी, मला काय बोलायचं ते बोला, पण माझ्या पप्प्याला काय बोलायचं नाही. मी त्याच्याशीच लग्न करणार आहे, मी आधीच सांगते तुम्हाला, परत मला विचारू नका. सुंदरे तू गपगुमान रूममध्ये जा, इथं जास्ती चपटचपट करू नको, जा पटकन रूममध्ये, नाहीतर माझा आता हात उठेल, जा थोबाडच फोडीन मी आता, पटकन जा रूममध्ये. बघितलंस ना गंगे कशी ही पोरगी बोलते, बघितलंस ना? देवच जाणो या पोरीचं काय होईल. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, की जेणेकरून आमच्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. भेटू पुन्हा, बाय बाय.